बुद्धगयेचे महाबोधी महाविहार येथे पवित्र बौद्ध तीर्थस्थान बौद्ध धर्मियांच्या ताब्यात नसून बौद्ध धम्म विसंगत सर्व कर्मकांड येथे राजरोसपणे होत आहेत. त्यामुळे जगभरातील बौद्ध अनुयायांच्या श्रद्धा भावना दुखावल्या जात आहेत. महाबोधी महाविहार बुद्धगया हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीकरिता बुद्धगया BTMSC कार्यालयासमोर बौद्ध भिक्खू भिक्खूंनी जगभरातील बौद्ध अनुयायी उपोषण करत असून सदर उपोषणाला छत्रपती संभाजीनगर शहरातून एक बैठकीत चर्चा करून पाठिंबा देण्यात आलाय.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भंते संघप्रिय, बुद्धलेणी औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. उपासक उपासिकांनो, या ठिकाणी आज मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूल येथे पूजनीय भिक्खू संघ तथा उपासक उपासिका यांच्या पुढाकारानं मीटिंग होत आहे. सुरुवातीला आपल्या बुद्धलेणी औरंगाबाद येथे 27-28 असे 2 दिवसीय मीटिंग झाली होती. 27-28 जानेवारी अशी 2 दिवसीय मीटिंग झाली होती आणि त्यामध्ये ठरलं होतं की 12 फेब्रुवारीपासून बुद्धगया येथे आमरण उपोषण करायचं आणि त्या ठरावाप्रमाणे भिक्खू संघ त्या ठिकाणी 12 तारखेपासून तर आमरण उपोषणाला बसला आहे आणि त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी म्हणजे आपलं जे काही आपलं श्रद्धास्थान आहे महाबोधी महाविहार, त्याला मुक्त करण्यासाठी जे काही भिक्खू संघ या ठिकाणी बसलेला आहे त्या भिक्खू संघाला पाठिंबा दर्शवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून ही त्याला लाक्षणिक उपोषण असेल, काही मोर्चा असेल तर तसा ठराव करण्यासाठी मीटिंग भरली आहे. त्या अनुषंगानं मी या ठिकाणी आवाहन करतो सर्व उपासकांना की जे मी पुढचं आंदोलन आहे त्याला सर्वांनी सहभाग नोंदवा. हो, या आताचा ठराव ठरत आहे की काही लोक प्रतिनिधी स्वरूपामध्ये, काही लोक भिक्खू संघ आणि काही उपासक उपासिका सुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी काही लोक लवकर जाणार आहेत.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. ही बातमी तुमच्या प्रियजनांपर्यंत शेअर मात्र करायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.